भारतीय जनता पक्षाचे सरकार पुराय देशात तसेच गोयात बी मोठ्या प्रमाणात काम करता मात काय विघ्न संतोषी लोकां विकास जाल्लो नाका तेच खातीर फोड्या वाहारात जेव्हा रस्त्याचे काम चालू असं त्यांना एका विघ्न संतोषी मनशा नेम ते काम आडायले असो थमणो आदले राज्यसभा खासदार विनय तेंडुलकर आणि फोडेचे युवा कार्यकर्ते दो तो केतन भाटीकर हांका मागले मोदी सरकार केंद्रात अकरा वर्सां निमतान आयोजित केल्ल्या संकल्प से सिद्धी या कार्यावळीत ते उलयच्या क्षेत्रात गोरमेंटां शेती जो बंद पडलेलो आणि फार्मर्सां प्रॉडक्ट्स आणि खुपशे बिझनेसीस आय लोकांत पवल्या हे करता असताना गरमेंट सदांच महिलांक एक मेन इंपॉर्टन देत आणि त्यांना फुडं वचपास खुपशो स्किमी जरीब कल्याणा खात स्कि काढलेलो असतात ते स्किमी पण जे फंक्शन झाले कला मंदिरात तातून खूपशे स्किमी अँड लोकांक बेनिफिशरीज म्हणून सगळे अमाऊंट सेक्शन केल्ले असा तातून मेन म्हटल्यार बरे दिसले पळोवपाक की महिला मंडळ हे खूबशे एक आघाडीचे आशिल्ले तेंच्यानी फक्त भारतीय जनता पक्षाचे सरकार करू शकता आज वय वय आमचो